तर मंडळी, नेहमीप्रमाणे सकाळी मस्त लवकर उठली, सगळं आवरलं आणि आता आली होती मी किचनमध्ये. आणि आज रविवार आहे आणि मुलं पण थोडंसं लेट उठले, तर त्यांचं पण आता मी इकडे बोर्नव्हिटाचं दूध बनवून घेणार आहे. आणि चालू होती माझी सगळी आवरावर, थोडी धावपळ, कारण आम्हाला निघायचं होतं एका ठिकाणी जाण्यासाठी. तर कुठं जात होतो, काय होतं प्लॅनिंग, ते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जरा लवकरच निघणार होतो आम्ही, पण आहे ना यांचं ऑफिसमध्ये जरा थोडा वेळेसाठी काम होतं, मग त्याच्यामुळे म्हटलं नाश्ता वगैरे करूनच निघू. मग मला पोहे पण करायचे होते आणि बाकीचं जे क्लिनिंग असतं, कसं आपण बाहेरून जेव्हा घरी येतो मग घर जर आपलं छान असं नीटनेटकं आवरलेलं आणि छान असलं ना, तर मग किती पण थकून भागून आपण आलं तर आपल्याला घरी आल्यावर ना म्हणजे फ्रेश वाटतं आणि आपला थकवा निघून जातो. नाहीतर मग आपण जातो आणि सगळी कामं पडलेले असतात आणि मग आधीच थकून आलेलो असतो आपण बाहेरून आल्यावर, आणि अजून ते कामं पडल्यावर आणखीन जास्त थकून जातो आपण. आणि त्याच्यामुळे काय करायचं की निघायच्या वेळेला आधी ना सगळं मस्त नीटनेटकं आवरून जर गेलं, थोडा त्रास होतो, धावपळ होते, पण आल्यानंतर आपण रिलॅक्स असतो आणि मस्त रिलॅक्सपणे आराम करू शकतो. तर इकडं मस्त अंगणामध्ये पाणी वगैरे मारून दिलं मी. आणि ह्या सिम्बा आमचा खूप मध्ये मध्ये करतो, पहा तुम्ही. त्याला मग पाणी आवडत नाही म्हणून तो लांब लांब पळतोय, पण मग त्याला घरी पण थांबायचं आहे म्हणून पुन्हा येतोय पुन्हा जातोय, असं त्याचं चालू आहे. छान पाणी मारून झालं, आता मस्त ठिपक्यांची रांगोळी काढून घेणार आहे मी. आणि आता मस्त बाहेरची रांगोळी काढून झालेली आहे आणि आता म्हटलं दाराजवळचं छान पुसून वगैरे घेतलं आणि तिथं पण मस्त पावलं काढून घेतले आणि आपलं हे नेहमीचं गंगाळ आहे ना पाण्याचं ते ठेवून दिलं. चला आता छान अशी देवपूजासुद्धा आपली झालेली आहे आणि आपला प्रवास आता सुखाचा होणार आहे. आणि आता म्हटलं पोहेंची तयारी करून घेते, कारण यांना जायचं होतं ऑफिसला आणि हे म्हटलं तिकडून केव्हा येतील आणि तेव्हा पोहे खाऊन लगेच निघण्यापेक्षा आधीच पोहे खाऊन मग जा, म्हणजे मला पण माझे राहिलेले जे नाश्त्याचे भांडे वगैरे असतात ते पण मी तोपर्यंत आवरून घेईल यासाठी.
खेळून झालं बेटा? मस्त खेळला का क्रिकेट पप्पांसोबत?
छोटे पॅकेट 200 रुपये किलो.
2 किलो आलं बरं का त्याच्याकडे.
2 नाही, 1 किलो आहे. 1 किलो आहे ना?
तर आज हे घेतलं दारावर, मस्त ही जवस घेतली पावभर आणि 50 रुपये पाव जवस आणि हे 200 रुपये किलो खोबरं आणि खारीक 120 रुपयाची असत. चला आता पोहे झालेले आहे मस्त, आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि मग निघायचं एका ठिकाणी, तर ते सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तर किमती याच्यासाठी सांगितल्या कारण काही जण मग नंतर कमेंट करतात काही ताई किती काय किलो घेतलं वगैरे, म्हणून मग म्हटलं किमती पण तुमच्यासोबत शेअर कराव्या. आणि आपले पोहेसुद्धा झालेले होते आणि मस्त आम्ही पोहेंवर ताव मारला. या तुम्ही पण सगळे पोहे खायला. तर मंडळी चला आता आम्ही निघालो आहे. आता वाजले आहेत 9:30 आणि जायचं आहे एका ठिकाणी, ते तुम्हाला समजेलच. तर पोचू आम्ही 2-2.5 तासानंतर आणि मग भेटूया. चला बाय. चला निघायचं का?
बाय.
बाय. अय आपण तर मॅचिंग होऊन गेलो दोघं.
आपण नेहमी मॅचिंग असतो.
<laughs>
मी पण मॅचिंग होऊन गेलो असतो माझे.
हो ना, मग घालायचं का तुला?
नाही राहत.
ठीक आहे चला बाय.
ही बॅग.
तर आता इकडं आलो होतो आम्ही स्वादिष्ट नमकीन या ठिकाणी आणि थोडाफार खाऊ घ्यायचा होता आम्हाला. असं मुलांना गेल्यानंतर असं खाऊ वगैरे घेऊन गेलं तर जरा बरं वाटतं त्याच्यासाठी. चला मग झालं ना, चलायचं?
बस का आता?
चला उशीर होतोय मग जायला. तर आता आम्ही इकडं आलोय स्वादिष्ट नमकीनच्या इथं आणि थोडं इकडं बिल वगैरे करता येते आणि मग निघू आम्ही इथून जाण्यासाठी. चला मग रिॲक्शन बघा कशी बघताय. <laughs> आ
पळून जायला मस्त वाटतं नाही हे गाठ मारायला मला.
हां ठीक आहे.
तर मंडळी, आज आपण आलो आहोत शिरपूर या ठिकाणी आणि मोठ्या नणंदबाई असतात आपल्या, तर तिकडं आलेलो आहोत कारण यांचं रक्षाबंधन राहिलेलं होतं आणि यांना तेव्हा सुट्टीच नव्हती. आणि मध्ये मी पण जन्माष्टमीला गेली, ज्या दिवशी निघायला लागलो त्या दिवशी खूप पाऊस चालू होता आणि मग त्याच्यामुळे येता आलं नाही आणि रविवारशिवाय यांचं जमत नाही. आणि लहान्या नणंद माझ्या तिकडं अकोला शिरपूरकडे राहतात, पण मग ते तिकडे जास्त लांब येऊन जातं म्हणून एका वेळेला आम्हाला एकाच बहिणीकडे जाता येतं, म्हणून मग आम्ही एकदा या बहिणीकडे एकदा त्या बहिणीकडे असं असं म्हणजे आम्ही जात असतो. कधी इकडे ह्या ताईंकडे कधी त्या ताईंकडे असं चालू असतं.
इकडे बघा तू.
हाय, या माझ्या मोठ्या नणंद आहेत. आम्ही आलो इकडे आता, थोडा वेळ झालाय, चहा वगैरे झाला यांचा आणि सगळं बाकीचं तयारी झाली स्वयंपाकाची. जेवणाच्या वेळेला दाखवते तुम्हाला काय स्वयंपाक आहे असं. आवाज कसा आहे फॅनमुळे ना ते खरं खरं
काम करतोय.
आणि आता ही रक्षाबंधनची तयारी करतायत ताई आणि यांना ओवाळून घेतील मग.
हा. हो का?
सांगितलं फक्त 100 रुपये.
काढून घे मामा, गरज पण नाही पैशांची तुला.
हो का?
हो, तुझा खाऊ परत घेऊन जाऊ का मग?
काय एक मिनिट काय
खाऊ चॉकलेट.
तो अर्णव तर हा केशव टपलेला आहे तुझे चॉकलेट खाण्यासाठी,
ठीक आहे, घे.
मग देऊन दे, काही प्रॉब्लेम नाही मामा, मी तसं पण खात नाही आता.
माहिती आहे का?
बरोबर का वगैरे मॅम तुला?
तू तुला मला गिफ्ट आहे चॉकलेट.
हो का?
आणि
माझी नकटी ती.
हॅलो चिल्लर कंपनी.
हाय.
आणि हे माझे बाचे अर्णव. हाय अर्णव.
नमस्कार.
हॅलो करा सगळ्यांना असं.
नमस्कार, hello everyone, my name is Patil Armanuddin.
Keshav, पोटभर जेवण करे.
राम राम पैसा रहने से ये हमारे 75 डेज हार्ड चैलेंज का पहला दिन. ये खाया हमने रोटी.
ते दोषी सगळे वेगळं सॉफ्टवेअर आहे, त्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे पासवर्ड, ॲप्लिकेशन करणार.
कमी तेलाची, तेल पण नाही ना. अरे घे रे.
अगं मला हे जमणार नाही.
हा मग संपून जाईल ना. असं काय करतोय?
फरक कसं पडतो का मग त्यांचा?
लहान पोरांचे पैसे नाही गेला तर जोगिंदर तुझं.
म्हणजे एका गोष्टी
एक एक द्यावं तरी पण घे.
करणार तू थोडं वरती.
बस.
लाईट आली.
मग बस.
फुल आणि बाबांच्या ऑफिस.
येऊ आपण नंतर. आता आतू येणार आहे आपल्याकडे.
थांबून जाणार तू, नाही तर मग. नाही ना मोठा हो आणखी मेन मॅनेजर बनी जाईल,
चल, तू थांबतो का?
काय?
Branch manager.
नको, डोक्यात ताण नाही ब्रांच मॅनेजर.
नाही रे बाबा. मी आता दिवाळीला. हा
जाऊ वाटलं बस, ते आले की त्यांच्यासोबत येऊ.
खाऊ.
ज्यांना ज्यांना बाबा घेऊन जाशील रे.
अरे हो ना.
ये इकडे, ये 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 माझ्या गुचू.
ते आले.
डोरा बास, डोरा बास, डोरा बास.
हो थोडस काय जेवता का तुम्ही? त्याने एक पापडी खाल्ली फक्त. मी काय म्हणते, देवाने पापडी.
तर आता रक्षाबंधन झालं, जेवण वगैरे झालं आणि निघालो आम्ही घरी परत येण्यासाठी. तर आता 7:15 झालेले आहेत आणि आता आम्ही पोचलो घरी आणि तिथून आम्ही साधारण 4:30ला निघालो होतो आणि थोडं रस्त्यात गाडी थांबत थांबत आम्ही आलो थोडंसं आणि त्याच्यामुळे म्हणजे रिलॅक्स हळूवारपणे गाडी चालवत असे आले, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. आणि आता घरी पोचलो आहे, आता मस्त खिचडी करते आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मग आपण भेटूया आणखीन पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.